काय भयानक रे. अरे बापरे, मला पाण्याने चिंब भिजल्यासारखं वाटलं रे. असं वाटत होतं हे लेकरू बोलते आणि माझ्यावर बदाबदा वरून पाणी कोसळते. लेकरा, जगाचं काळीज कधी कोरडं राहणार नाही, तुझ्यासारखे लेकरं निर्माण झाले तर बाळा. एक मात्र खरे बेटा, आता संकट पण सांगितले, त्यामुळे फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायचे बाळा. फुलं आणि काटे एकत्र असतात रे, काटेशिवाय फुल नसते. फुलांच्या पायघड्यावरून चालताना आता तुम्हाला सत्कार झाला, मोठं मोठं कौतुक झालं बेटा, पण लक्षात घ्या चार दोन काटे अजूनही टोचणार आहेत. त्यामुळे फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायचं बाळ, कारण काट्यांना फक्त बोचणं माहिती असते, वेदना कळत नसतात. तुम्ही एवढे पाय घट्ट करा, एवढे पाय घट्ट करा की एक दिवस काटे तुम्हाला सांगतील, आइये welcome, सुस्वागतम, हम झुकता है तुम चरणों से. जग बदलणार आहे बेटा, जग बदलणार आहे. पोरांनो, तुम्ही जग बदलणार आहे. नाहीतर आजकाल पोरं खूप शिकतात ना, फक्त प्रेमच करतात, घेणं नाही देणं नाही. आणि प्रेमभंग झाला की पोरीला सांगतात, मैंने तुझसे प्यार किया अबला समझकर और तेरे बाप ने मुझे पीटा तबला समझकर. डालडा ब्रँड हायब्रिड झालेत कार्टे. पण हे कॉलेज वेगळेच आहे, खरंच चांगले आहे रे तुम्ही. बिघडू नका रे बाबा, पाण्याचा विचार करा रे बाबा, देश हिरवा असू द्या रे लेकरांनो. आणि अजून एक करा बेटा, जो बाप तुम्हाला इथपर्यंत पाठवतो ना त्याला रात्री झोप नसते बेटा. माझं लेकरू कुठे असेल, खाल्लं असेल का, शिकत असेल का, दुर्लक्ष झालं असेल का, माझं लेकरू शिकते म्हणून तो हसतो आणि हसता हसता डोळे पुसतो बेटा. त्यामुळे प्रश्न पडतो रे, ये भी कुछ कम नहीं तेरा दर छूटने के बाद, हम अपने पास आए दिल टूटने के बाद. आता सरांनी संदर्भ दिला माझा, सर कुठे मी एवढी माई मिळवली तुम्ही बाबा? खरंच मी आत्महत्या करायला गेले होते आणि एका झाडाखाली उभी होते, मरायचं होतं मला. आणि ती घटना आहे चिखलदरा, जिल्हा अमरावती. चिखलदरा हे ऐतिहासिक स्थळ आहे. मी हाफ टाइम चौथी पास आहे, फुल टाइम नाही.
पण मी सकाळी म्हशी वळायच्या आणि म्हशी पाण्यात बसले की मी शाळेत जायचे. त्या म्हशी पण लवकर बसायचं नाही, त्यांना ठोकून ठोकून बसवायचं. आवाज थोडासा शिटी मारू देऊ नको रे, शिटी कमी कर. म्हशी पाण्यात बसल्या की मी शाळेत जायचे, तोपर्यंत उशीर झालेला असायचा. मी उशिरा आला म्हणून मास्तरनी मारलं, म्हशी पाण्यातून उठून शेतात घुसल्या म्हणून शेतकऱ्यांनी मारलं. डबल मार खात मराठी चौथी पास, सिंधुताई सपकाळ जिंदाबाद. म्हणून मी चौथीत असताना शरदचंद्र टोंगो नावाच्या कवीचा धडा वाचला होता, लेखकाचा शरदचंद्र टोंगो, मला नाव सुद्धा पाठ आहे. आणि विदर्भाचं नंदनवन चिखलदरा, चौथीत वाचलेला धडा मला पूर्ण पाठ झाला होता. आणि मी जेव्हा मरायचं ठरवलं तेव्हा मी ठरवलं की मरायचंच आहे तर त्या नंदनवनात मरू ना, म्हणून मी चिखलदऱ्याला मरायला गेले होते. जीवन नकोसं झालं होतं, 20 वर्षाची होते बाळा. आणि चिखलदऱ्यामध्ये भीमकुंड आहे, तिथे भीमाने किचकाचा वध केला, तो किचकदरा आहे. विराट राजाच्या नगरीमध्ये 2 वर्ष अज्ञात वासत होते पांडव, त्यामुळे पंचबोल दरी आहे. मी त्या भीमकुंडामध्ये जिथे भीमाने हात धुतले, मोठा मोठा दरा आहे चिखलदरा हिल स्टेशन, मी तिथे मरायला गेले. आता संदर्भ दिला सरांनी, एका झाडाच्या खाली उभी होते, उन्हाळा तापत होता, मे महिना होता, 14 मे, माझ्या मरणाचा वाढदिवस आहे सर, 14 मे. आणि माझा वाढदिवस आहे 14 नोव्हेंबर. हे 14 माझ्या पाठीशी लागले रे. म्हणून 14 मेला मी हिरव्या झाडाच्या खाली उभी होते, मे महिना तापत होता आणि मी विचार करत होते थोडं लेट मेलं तर काही हरकत आहे का, जरा लेट मरू ना, काय छान पशुपक्षी ओरडतायत, गार वारं सुटलेलं आहे, हिल स्टेशनमध्ये मी उभी आहे, थोडं लेट मेलं तर काय हरकत आहे. मी लेट मरू का लेट मरू का असं करता करता माझ्या लक्षात आलं, ज्या झाडाच्या खाली मी उभी होते सावली घेत, त्या झाडाच्या खोडावर माझं लक्ष गेलं. फांदीवर कोणीतरी कुऱ्हाडी घालून गेलं होतं, त्यातून थेंब थेंब पाणी खाली गळत होतं. आतून आवाज आला, सर चुकते सिंधुताई सपकाळ, ज्या झाडावर घाव घातले त्या झाडाने घाव मारणाऱ्यांना सावली दिली, आज तू मरायसाठी आले तुलाही सावली दिली ग. मग मरणाऱ्यांसाठी सावली देणारं झाड आणि तू न जगता मरणारी बाई, विचार कर. आणि मी जोरात ओरडले, मरणं कॅन्सल, मरणं कॅन्सल, मी नाही मरत, जा. <laughs> म्हणून हिरवं असणं गरजेचं आहे बेटा, हिरवं असणं गरजेचं आहे. आणि तेच हे लेकरं करतायत रे. क्या बात है, जिंदगी बदलने वाली है बेटा. म्हणून एक लक्षात ठेवा, जब वो आए तो चेहरे पे रख रखाव था, दुःख कळलं पाहिजे रे. जब वो आए तो चेहरे पे रख रखाव था, मगर वो नहीं देख सके जो मेरे दिल का घाव था.
तुमचे घाव कळले पाहिजे. म्हणून तुम्ही तुमच्यासाठी नक्की जगा, मोठे व्हा, पण दुसऱ्यांच्या जखमेवर फुंकर घालायला शिका रे बाळ, त्याच्याशिवाय सुख नाही बेटा. सिंधुताई सपकाळ स्वतःसाठी जगली असती तर मेली असती, दुसऱ्यांसाठी जगायला लागले आणि माई झाले रे, पुनर्जन्म आहे माझा. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, तुम्हाला खरं वाटणार नाही. अरे या सोलापूरला मी स्टेशनवर भीक मागत होते. सर कुणाला खरं वाटेल? बाळा, सोलापूरमध्ये मी भीक मागत होते. कुर्डुवाडीची छोटी लाईन यायची, पंढरपूर, कुर्डुवाडी पंढरपूर, त्या लाईनला मी भीक मागायचे. सोलापूरच्या स्टेशनवर मी खूप दिवस भीक मागितली रे. मला कोण ओळखत होतं? 20 वर्षाची मी मुलगी, 10 दिवसाचं बाळ, दगडाने तोडलेलं नाळ. नाळाचं आणि बाळाचं किती घट्ट असते नातं. दगड मारताना मी डोळे मिटून दगड मारत होते, दगड मोजत होते. 16व्या दगडाला नाळ तुटलं बेटा. पण मी हारले नाही, मेले नाही. मी विचार करत होते, हे जन्मनाळ 16 दगडाने तुटलंय म्हणजे हे नाळ जन्मनाळ इतकं घट्ट आहे, तर संस्काराचं नाळ किती घट्ट असलं पाहिजे याचा विचार करशील तर पाहिजे का? म्हणजे बाळाचं नाळ तोडताना सुद्धा मी संस्काराची नाळ किती घट्ट असावी याचा विचार करत होते. विचित्रच आहे. म्हणून मला जन्माला घालताना देवाने नक्की ओव्हरटाईम केला असेल. <laughs> बेटा, कीच गली में खसखस सिंधुताई सपकाळ रे. कोण रे मी? पहिला विरोध आईने शिक्षणाला केला. सख्खी आई, सावत्र नाही. मी शाळेत जाऊ नये म्हणून तिने मला म्हशी वळायला पाठवायचं, पण बापाने शाळेत नाव टाकलं. मी म्हशी पाण्यात बसल्या की शाळेत जायची. म्हशी पाण्यातून उठून शेतात घुसायच्या. उशिरा आला, मास्तरने मारलं, शेतात घुसल्या म्हशी, शेतकऱ्याने मारलं. एक दिवस शेतकरी शाळेतच बोंबलत आला, ती पोट्टी कुठे आहे म्हणे, म्हशीने खाल्लं म्हणे माझं शेत, तिला हाणतो म्हणे धरून. तेव्हा मास्तरला कळलं की मी म्हशी पाण्यात बसल्यावर येते म्हणून उशीर होते. मास्तर कळवळले, वांदिले नावाचे सर होते, कळवळले. आणि मी चौथीची परीक्षा नाही दिली रे. मास्तरने मला वरपासच करून टाकलं, घेणं नाही देणं नाही, टिंब टिंब रिकाम्या जागा भरा. असं बंड करून मी शाळेत जाते हे जेव्हा आईला कळलं तेव्हा सख्या आईने माझं लग्न ठरवलं. लग्नात माझं वय 10 वर्षाचं होतं, माझे पती 35 वर्षाचे होते. किंवा खतरनाक मॉडेल होतं रे. पण आम्हाला वाचा नव्हती बेटा. आणि सगळ्यात दुर्दैव, कम तकदीर की कम नसीबी थी, तकदीर की कम नसीबी थी, वह मरकर भी नहीं निकली, लहद खोदी लोगों ने तो पत्थर की जमीन निकली. दुर्दैव याचं की माझ्या पतीला माझ्या हातात असलेला कागद सहनच होत नव्हता, कारण त्यांना शिकले नव्हते ते. काला अक्षर भाई बराबर.
ते पती असून त्यांना वाचता येत नाही आणि मी पत्नी असून वाचते याचा त्यांना प्रचंड राग यायचा. काय संघर्षच रे. माझ्या हातात कागद दिसला की त्याने व्याजासकट मारायचं. मी पण मग पर्याय शोधले. मला कागद कुठले रे, पुस्तकं कुठले रे, वान सामानाचे आलेले कागद, ते माझं धर्मग्रंथ. मी चोरून चोरून कागद वाचायचे आणि कोणाच्या लक्ष, कारण घरचे लोक लई चहाडी करायचे, अरे नवऱ्याला तुझी बायको वाचत बसली, काम केलं नाही, सगळे कामं करून सुद्धा हमारी मागे पुरी करो. <laughs> आणि ते कागद जर दिसले तर घरचे लोक पण तक्रार करायचे, तुझी बायको कागद वाचत बसते, काम करत नाही, काही नाही. मग मी एक पर्याय शोधला बेटा, उंदराच्या बिळात कागद चोरून ठेवायचे. ते उंदरं पण लई हलकट, अरे माझे कागद अजून आत घेऊन जायचे, मला सापडायचेच नाही. मग मी एक दिवस मोठ्याच्या मोठं उंदराचं बीळ पाहिलं, म्हटलं आपली देना बँक बळ गई. <laughs> आणि त्याच्यामध्ये कागद ठेवला रे कागद. ते बीळ उंदराचं नव्हतं, मुंगसाचं होतं. आणि मुंगसाचं आणि सापाचा हाडवैर असते. मी कागद असलेला, गदिमांची कविता होती त्यावर, तो कागद मी पाण्याला जाताना कागद नेऊन वाचू रस्त्यात, घरी नको, शक्य नाही. त्या मोठ्याच्या मोठ्या देना बँकमध्ये मुंगसाच्या बिळात मी कागद घातला सुरक्षित ठेवावं म्हणून. त्या मुंगसाला वाटलं येतो आपला जानी दुश्मन आहे. त्याला माझा हात सापासारखा वाटला. त्याने माझ्या डाव्या हाताची करंगळी पकडली. माझी करंगळी वाकडी आहे बेटा डाव्या हाताची. आग जाळ झोपला रे. त्यांनी माझी करंगळी सोडली नाही, मी माझा कागद सोडला नाही. कागदासकट मुंगूस बाहेर ओढला. त्या कागदावर ते गदिमांची कविता होती बेटा, ग. दी. माडगुळकर. हे माऊलीच्या दुधापरी आले मुरुगाचे तुषार, भुके जल्या तान्ह्या परी तोंड पसरी शिवार. मी वाचनाची भुके होते, पण रक्ताची धार त्या कवितेवर गळत होती बेटा. मी रक्ताचं अर्धे देऊन वाचलं म्हणून मला विसरता नाही आलं माझ्या बाळ, म्हणून मला विसरता नाही आलं. मी 20 वर्षाची होते. बाया हरू नका, मरू नका, जगायला शिका बेटा. आपला जन्म जगण्यासाठी आहे, मरण्यासाठी नाही आहे रे. बाई नाही तर काही नाही, देश नाही तर कुछ नाही बेटा. मी 20 वर्षाचे होते, गरोदर होते, एक लढा दिला मी. आताच बाळाने सांगितलं, बायांचा सहभाग जेव्हा मिळाला तेव्हा कामाला गती आली. एक बाई वजा करा, झिरो बजेट, काही नाही बेटा. म्हणून बाया हरू नका, मरू नका, जगायला शिका. पण एक विनंती करते, विसरू नये म्हणून, पोरींनो उघड्या नागड्या राहू नका, अंग प्रदर्शन करू नका, अंगभर कपडे घालायला शिका.
कारण हे जे वाईट साईड घडतं ना त्याला कारणीभूत आपण पण आहोत. उघडी बाई पाहिल्या पाहिल्या माणसाचं मन चळत नाही, त्याच्या काळजामध्ये घर केलं जातं. एक किडा वळवळत असतो तो कुठेतरी ऍक्सिडेंट होतो. लाख मोलाचं शरीर उघडं टाकू नका बेटा. आमची संस्कृती झाकल्या पदराची आहे, उघडी नागडी नाही आहे. काय वाटेल ते घाला, काही घाला, पण अंगाभर घाला बेटा, अंगाभर घाला. याचं कारण पण आठवण आली म्हणून सांगते. मी 22 देशात जाऊन आले, 22 देशात, फॉरेन रिटर्न नऊवारी. <laughs> पण मी परदेशात गेले ना की मला खूप आपल्या महाराष्ट्रात लोक भेटायला येतात आणि मला जोरात ओरडतात, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, नऊवारी बेस्ट, जय महाराष्ट्र. म्हणून अंगावर घाला बाळ, अंग उघडे टाकू नका. लाख मोलाची संपत्ती तुमची का उघड्यावर ठेवता? समोरचा तुमच्याकडे पाहत असेल तेव्हा त्याला मादी वाटायला नको, माय आठवायला पाहिजे. तर तुम्ही जगलात माझ्या बाळ, तर तुम्ही जगलात. कारण बाई नाही तर काही नाही, देश नाही तर कुछ नाही. शिकणं म्हणजे ओव्हरलोड होणं नाही, शिकणं म्हणजे उशृंखल होणं नाही, शिकणं म्हणजे अंगप्रदर्शन करणं नाही. शिक्षणाचं सुभाषितच आहे, विद्या विनयन शोभते. विनम्र व्हायला शिका बेटा. आमची संस्कृती लाख मोलाची, तिचं उघडं प्रदर्शन करू नका. पण अजून एक लक्षात ठेवा, मी नऊवारीत आहे. परदेशात गेली म्हणून पेशा नाही बदलला माझा. गरज असेल तर न्या, नाही तर नका देऊ, घेणं देणं नाही. हम करे सो कायदा. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, मी कोणीही नव्हते रे, भीक मागत होते, मला गाणं म्हणता येत होतं. मी जगले, तुम्ही जगा बेटा. मी माझ्या जगण्याचं प्रदर्शन नाही करत, पण मी जगू शकते, तुम्ही का नाही? 20 वर्षाची मुलगी नवऱ्याने दगड मारून हाकललेली, नात्या गोत्याने हाकलली, सख्या आईने हाकलली मला, सख्खी आई सावत्र नाही. माझ्यासाठी कळवळणारा माझा बाप अगोदरच देवाघरी गेला होता. एकच होता माझा बाप माझ्यासाठी विचार करणारा, देवाने त्यांनी पहिलेच उचलून नेलं. 20 वर्षाची मुलगी, 10 दिवसाचं बाळ, गोठ्यात बाळाला जन्म दिला. कारण त्याच गाईचं शेणखत मिळावं म्हणून मी लढा दिला होता आणि मला न्याय मिळाला होता. त्यावेळेस वर्धेला रंगनाथन कलेक्टर होते, ठकेकर DFO होते, मला नावानिशी आठवतं. रंगनाथन कलेक्टरने मला न्याय दिला, मला शेणखत मिळालं. कारण मला मजुरी पण मिळायची नाही. आम्ही गोळा केलेलं शेणखत सगळं फॉरेस्ट डिपार्टमेंट घेऊन जायचं. अरे तुमच्या रोडवर मुरून टाकतो तो मजुरी देतो, आम्हाला शेण काढायची मजुरी द्या ना. कारण आमच्या गाई आमच्या नव्हत्या, बाहेर गावाच्या आणायच्या ना, महिन्याला 1 रुपया मिळायचा. नवऱ्याने दिवसभर गाई वळायच्या ना, आम्ही दिवसभर शेण काढायचं. नवऱ्याचं पीठ तर बायकोचं तेलमीठ नको का? हे मी रंगनाथन कलेक्टरला पटवून दिलं, त्यांना ते पटलं, मला जय मिळाला. बोलो Sindhutai sapkal की जय म्हणून लोकांनी ट्रक भरले. पण बाबा चांगलं करताना वाईट पण होते. अरे पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा मी मोडली. एकाचं वाईट झालं रे, कारण त्याला सरकारी शेती मिळालेली आणि ती शेती माझ्या बापाची होती, कारण जे माझं सासर तेच माझी जन्मभूमी. त्यांनी खूप माझ्या वडिलाला त्रास दिला, म्हणून माझ्या वडिलांनी गाव सोडलं, वर्ध्याजवळ पिपरी मेघेला आले. पण माझा जन्म तिथला सुद्धा, जिथे मी सासरी नांदायला गेले, त्याला वाटलं परंपरेचा लिलाव ही एक बाई सोडत आहे, 20 वर्षाची पोरगी उद्याला माझं शेत पण घेऊ शकते, कारण माझ्या बापाचं रेकॉर्ड होतं तिथे. मग काय करणार? बाईला खतम करायचे किती सोपी इलाज आहे रे. कितीही चांगली बाई असू द्या, जर एखाद्या फडतूसनं म्हटली ना की ती बच्च्याला नाही, संपली रे बाई, खून झाला तिचा, खत्तम, मेली, जिवंत मेली. त्याने एकच केलं, मी 9 महिन्याची गरोदर होते, त्यांनी माझ्या पतीला सांगितलं, अरे काय आनंदात जायचंय का, बायको गरोदर आहे, ते तुझं नाही माझं आहे, माझं आहे ते तुझं नाही. कुठला नवरा दारात घेणार मला? नवऱ्याने ढोरासारखं हाणलं, बेहोश झाले, 9 महिन्याची गर्भ होती, पोटावर लाथा मारल्या. त्यांना वाटलं मी मेले, मी मेले नव्हते, बेहोश होते. मला ओढत ओढत गायच्या गोठ्यात नेऊन टाकलं. दगडाला घासून घासून माझ्या पाठीला रक्त लागलं होतं, ब्लाऊज फाटलं होतं आणि सगळ्या गायी मोकळ्या केल्या होत्या. माझ्या अंगावरून गायी पळावून मी मरावं म्हणून. पण खरं सांगू का, देव तरी त्याला कोण मारे रे. त्याच गाईतली एक गाय माझ्या अंगावर उभी होती, सगळ्या गायींना हाकलत होती, आवाज करणे का नाही, इधर आने काच नाही. काय रे, एक गाय त्या गाईतली माझ्या अंगावर उभी होती, सगळ्या गायींना हाकलत होती, हमरून हमरून मला उठवत होती. मला बेहोशीत बाळ झालं होतं बेटा. गायीच्या हंबरण्यानं मला जाग आला, डोळे उघडले, बापरे एक गाय माझ्या अंगावर उभी आहे, हमरून हमरून मला उठवते, मला आणि माझ्या बाळाला पोटाखाली घेतलंय, पण मला माझ्या अंगावर पाय पडू देत नाहीये. पण सगळ्या गायी पळतायत, ती गायींना पण हाकलते, माझ्याजवळ येऊ देत नाही, मला पण उठवते. आकांत चालू होता तिचा. मी कशी तरी तिच्या अंगाखालून बाहेर पडले, तिचा गळा धरून रडले आणि तिला वचन दिलं, माय गाय असून माय झालीस ग, मी तुला वचन देते, शेवटला रक्ताचा थेंब असेपर्यंत मी माय होईल, बदलणार नाही मी माय होईल आणि तुझाही वंश सांभाळेल. म्हणून मी हजारो लेकरांची माय आहे, पण 200 म्हणजे 350 गायीची मी आई आहे. माझ्याकडे दुधाच्या गायी नाही, हळदी कुंकू लावून हाकललेल्या गायी आहेत, मी त्यांची आई आहे बेटा. या घटनेने मी चालायला लागले माझ्या बाळ. अजून एक लक्षात ठेवा, किती संकट आलं ना त्या संकटावर पाय देऊन उभा राहा. संकटाची उंची कमी होते ना, आपल्याला श्वास घेता येते बेटा. माझ्या संकटाला पारावारच नव्हता. मी दिवसभर रेल्वेत भीक मागायची, रात्री स्टेशनवर असायची, मला घरच नव्हतं. आणि फेकून दिलेल्या बाईला कोण दारात घेणार रे? अंगाला पाणी नाही, डोक्याला फणी नाही, डोक्यावर पातळ फाटलेलं, भिकारी रे भिकारी, कोण म्हणणार माझ्या घरी ये? मी दिवसभर रेल्वेत भीक मागायची आणि रात्री रेल्वे स्टेशनवर राहायची. माझा 1 नंबर शत्रू रेल्वेचा टिशी.
त्यांनी मला सारखं हाकलायचं, अरे ए बाई उतरो, तिकीट नाही तिकीट, विदाऊट तिकीट, हा बाबा उतरो नीचे उतरो नीचे, अरे उतरो तो उतरो, दुसरी गाडी आपल्या बापाची ये नाही तो और सही जा. अरे मी गाड्या बदलल्या, जिंदगी नाही बदलू दिली. आणि रात्री मी स्टेशनवर असायची आणि मी रेल्वेत गाणं गायची बेटा, रेल्वेत गल ठोकळांचं गाणं गायची मी रेल्वेत. 20 वर्षाची मुलगी, डोक्यावर फाटलेलं पातळ, अंगाला गाठी पाडलेल्या पातळाला, 10 दिवसाचं बाळ पदरात गुंडाळलेलं, आणि मी रेल्वेत गाणं गायची, गल ठोकळांचं गाणं. ह्या दिनेची की वये उद्या काही, भिक्षा वाढा माई, मी आजवरी वाचविले हो याला, चिंचेचा खाऊन पाला, 2 दिवसाचा शिळा वाळला तुकडा, चालेल आम्हाला वाढ. शिळ द्या, उरलेलं द्या, भाकरी द्या ना. ओल्या बाळंतींना भूक कशी लागते ते मला विचारा. लोक मला भाकरी द्यायचे, मी रात्रीला स्टेशनवर उतरायचे. दुःख कसं असतं बेटा, दुःख दुःखांपर्यंत जाते रे, येथे पाहिजे जातीचे. आणि मी रात्री बघायची, अरे मला जास्त भाकरी मिळाली, माझी कीव आली, लोकांना दया आली, ह्या भिकाऱ्यांना नाही मिळाली. मग मी एक करायची, वाटून खायची. सगळ्या भिकाऱ्यांना सांगायची, मग जोड भाकरी आहे बरं का, आपण जेवू बरं का. कारण मी त्यांना भाकरी खायला दिलं तर त्यांच्या मनात माझ्याविषयी वाईट विचार येणार नाही ना. वाचवायचं तर किती वाचवायचं स्वतःला. मी भिकाऱ्यांना खायला द्यायची, आम्ही सगळ्यांनी जेवण करायचं, भिकाऱ्यांनी मला संरक्षण द्यायचं. आमच्या देशाचे भिकारी सुद्धा माणुसकी म्यान होते लेकरा, भिकारी सुद्धा माणुसकी म्यान होते. पण व्हायचं काय माहिती का, ते ओरिजिनल भिकारी पटापट्टा झोपायचे, मी डुप्लिकेट भिकारी, मला झोपच यायची नाही ना. मग रात्री भीती वाटायची, अब क्या होगा Sindhutai Sapkal. मग मला एकच ठिकाण माहिती होतं, स्मशान. कारण मेल्याशिवाय माणसं स्मशानात जात नाही. रात्री कोणी मेलं तर म्हणतात झाकून ठेवा, उद्या सकाळी नेऊ. रात्री कोणी स्मशानात जात नाही, भूताच्या भीतीनं कोणी येत नाही. आणि मला जर कोणी पाहिलं स्मशानात तर ते बोंबलतच पडायचं, भूत भूत. अरे ओरिजिनल भूत तर मीच असायची ना. स्मशानात राहणारी, जळणाऱ्या प्रेतावर भाकरी भाजून खाणारी मी. एक दिवस बाळाला बरं नव्हतं बेटा, त्या दिवशी माझं बाळ 16 दिवसाचं होतं आणि स्मशानात गेले रे, प्रेत जळत होतं, लई भूक लागली होती बेटा. रस्त्यावरचे दगड चावून खावेसे वाटत होते रे, दगड चावायचं सामर्थ्य नव्हतं बाळ. म्हणून एक लक्षात ठेवा, सगळ्यात वाईट काय असेल तर पोटाची भूक आहे बेटा. मग मी काय केलं माहितीये का, प्रेत जळते, उजेड कमी कमी व्हायला लागला, अंधार पडायला लागला, प्रेताचा उजेड जास्त वाढला आणि मी रडत होते. माझ्या बाळाला त्या दिवशी ताप आला होता.
16 दिवसाचं बाळ रे. आणि मी रडत होते, पश्चाताप झाला होता आयुष्याचा, रडत होते, मला कोणी नाही, माझ्याजवळ काही पण नाही, मला मरायचंय, मला मरणाचे प्रयोग 3 केले पण अनसक्सेस, आत्महत्या. मला मरायचंय, मला मरायचंय, मला कोणी पण नाही, मला आता जगायचं नाहीये. मी नुसती रडत होते जोर जोरात. तिथं कोण ऐकायला येणार आहे, कोणाच्या बापाचं घेणं देणं आहे. आणि मी रडत होते, मला कोणी नाही, मला कोणी नाही, मला मरायचंय. देव तरी त्याला कोण मारेन. माझ्या लक्षात आलं कोणीतरी टाकलेलं पीठ माझ्याकडे उडत येते. खराब झालेलं होतं थोडं. अरे पीठ आहे, पण काय करू शकते मी, माझं ताट नाही, वाटी नाही, प्याला नाही, ग्लास नाही, काय नाही, काय करू. पण डोकं होतं. मी झाडावर चढून पानं तोडले. मला झाडाबिडावर चढता येते बरं का, मी जंगली जनावरच आहे रे. <laughs> मी झाडावर चढून पानं तोडले, त्यावर ते पीठ टाकलं, फुटक्या मडक्यातलं पाणी टाकलं, तळात एवढी भाकरी झाली, जळणाऱ्या प्रेतावर भाकरी शेकली, कटाकट्टा तोडून खाल्ली, पाणी पण पिली मडक्यातलं घोटभर. नंतर मला फार भीती वाटायला लागली. पहिला दिवस होता भीतीचा, कारण गावाचे कुत्रे त्या दिवशी विचित्र किंचाळत होते, घुबड जोरात भुकत होतं, सगळे पक्षी अगदी तालात ओरडत होते, रातकिड्यांनी सूर धरला होता. आणि मला सारखं वाटत होतं, एवढं भयान मला कधी वाटलं नाही स्मशानात राहून. आज हे सगळे मला विचारतात की टाकलेलं पीठ खायचा अधिकार आमचा, तू अजून मेली नाहीस, आमचा कायदा भंग झाला. ते सगळे मला जा विचारतायत असं वाटलं आणि मी जोरजोरात रडायला लागले. मला कोणी नाही, माझजवळ काय पण नाही, मला आता मरायचंय, मला आता मरायचंय, मला नाही जगायचंय. आणि आतून आवाज आला, चुकते Sindhutai sapkal, सगळ्यांना जळून मरायचंय, मातीत जायचंय ग, तुझं कलेवर घे खांद्यावरनं चल पुढे, कारण कफन को जेब नहीं होती, कफन को जेब नहीं होती और मौत कभी रिश्वत नहीं लेती. जब सरेंगे तब मरेंगे ऐसा तय कर और मरने वाले के लिए जीना सीख, उठ. आणि मी उठले. पहिल्यांदा मी स्मशान सोडलं, परत स्मशानात गेलं नाही बाळ. आणि मग मी विचार करायला लागले, माझी कोणाला गरज आहे, मी कुठे जाऊ. नंतर एकच.